काय माझ्या पसंतीची पाहिजे ना मला.
गाडी की जायचं 5-10 मिनिटं 15 मिनिटं लेट झाले काय होत नाही, काय एवढा काय दुकानात ये नाही बघू जा.
मी थांबू शकत नाही.
दंगा चाललाय माझ्या पप्पांचा. तुला कसं वाटतंय? पप्पा मम्मीचा दंगा चाललाय, सारखा दंगा असतो त्यांचा. कसं करायचं आपण? काय करायचं? हा झोपायचं?
Hello guys, good morning, welcome to my new vlog.
कोई कुछ नहीं बोलेगा, कोई कुछ नहीं बोलेगा, ओके? कोई कुछ।
चल आपण जाऊ. चल चल ग बाई, ये. आज पवन येत नाही, चल ये आपण दोघं जाऊ. चल ये.
आशीर्वाद. सकाळ
ए बाबा, ए बाबा रे बाबा रे बाबा, अरे देवा देवा देवा, मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव माणूस निकला रे.
सकाळ सकाळचा चांगली गोष्ट आहे. अगं बापरा, चला 7 वाजून गेलेले आहेत.
चल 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 मारी घोडे
नाही, 7 वाजायचे आहेत अजून. चला चला फिरू आणि मग भेटू.
ना, मग पण शिकले.
तुम्ही शिकलाय तिथंच.
माझी सातवी झाली असेल, तुमची दहावी झाली असेल, तर सातवी भारी आहे तुम्हाला.
होय, लय भारी आहे सगळं, लय भारी.
आवरा पटकी ना, 8 वाजत आल्या.
माझ्यापेक्षा लय भारी आहे. मला काय एवढं जमणार आहे थोडीच.
नाहीच की मग.
मग असं आहे.
मोठी.
हुशार दिसते का?
सातवी तुम्ही शिकलाय.
सगळं आवरून मला आता म्हणते तुझं.
हा.
मग मी कालच तयार केली असती ना माझी.
नाही म्हणली शब्द मला काय म्हणले म्हणून म्हणलं.
मी कालच तयार केली असती माझी स्वतःची.
काय तयारी करायचं काय काय.
कलर केला असता तुमच्यासारखा,
हां,
साडी घालून ठेवली असती.
काय साडी काढून देते की.
तुमच्या पसंतीची काय, माझ्या पसंतीची पाहिजे ना मला.
काढ की जा, 5-10 मिनिटं 15 मिनिटं लेट झाले काय होत नाही, काय एवढा काय दुकानात ये नाही बघू जा.
मी थांबू शकत नाही.
दंगा चाललाय माझ्या पप्पांचा. तुला कसं वाटतंय? पप्पा मम्मीचा दंगा चाललाय, सारखा दंगा असतो त्यांचा. कसं करायचं आपण? काय करायचं? हा झोपायचं?
पाणी.
शोभतं का तुला हे असलं? हा शोभतं का? गप माकड तोंड्या, झोपायचं म्हणते. दंगा चालू आहे म्हणलं काय करायचं? झोपायचं. थोडं बा कसा गेलाय लगेच. हे काळ्या हा सारखं जा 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 पाकाड जाण्या. हा गपा गप डोळे लागतात की अगं बा हा का. चला त्याचं काय असंच आहे. सोंडी सोंड्या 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 सोंडी सोंडी योगा. चलो दुकानात जाऊ आता डायरेक्ट.
भांडण नाही.
बारड्याचे आणले ना. ए पोरा, ती पुसून घे.
भारी काम आहे बघ्या.
भारी काम तुमचं राव, तुम्ही असं काही करता राव.
हे असं असतं यांच्या दोघांचं.
चल चल माझं बेटा, चल माझं पिल्लू, चल माझं.
सिनो आणि सिनो कडक ऊन पडले आता.
घे मग
हे असं आहे लाडचा परिणाम. सोंड आहे नुसतं सोंड. आता बाई कसं करते हा.
नको काम करायला म्हणतोय ते.
बर
बस तू नको काम करायला, नको नको. योग माझं बेटा, योग माझं बेटा, नको काम करू.
अगं बाप लाडाचा झाला एकदम आता.
असंच बसायचं आणि खायला कोण द्यायचं खायला?
चलो साहेब नवीन ड्रेस घालून चकाचक आलेले आहेत. चला जेवूया. आज आहे पातळ आमटी, चपाती आणि यात काय आहे तर काय यात पोहे स्पेशल. पोहे खाऊ थोड्या वेळात हे खाऊन. चला काय तिथे घाललेलं आहे कुत्रं कुकू. ठीक आहे ब्रेड खेळलं खाते का खायला लागलेला आहे. अवघड आहे उन्हाळ्याचं यांचं. चला अरे सोंडे ते का बसलायस? हा लगेच शेपूट आलो गे. खायला दिलं की लगेच शेपूट आलो होय. असं असतं हे कुठं? हा निवांत सावलीत बसलायस, कळतंय तुला? माकड तोंडे बसला निवांत इथं. दोन स्लॅश काय टाकले बाबा, शेपूट आलो त्यानं. हा चला पोट भरलेलं दिसते, थोडं राहिलेलं आहे. चलो बसू द्या. उन्हाळ्याचं तर कुठं बसणार, सावली आहे बसत्यात. थोड्या वेळानं जाते परत उठून. चलो इथं गजी बघायचा कार्यक्रम सुरू झालेला आहे साहेबांचा. आणि आता पिऊया. 4 वाजून गेलेले आहेत. बघू शकता आपल्या स्टुडिओमधला घड्याळ इथे आलेले आहे आता. तर चला चहा पिऊया आणि फ्रेश हो. चला
काय काय ना.
काय ब्लॉगला इथं संपतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तप्तले बाय गाईज.